शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण उन्हाळ्यामध्ये करता येणारं पीक ज्याला आपण वांगी असं ओळखतो, तर हे पीक आपण एप्रिल महिन्यामध्ये लागवड करू शकतो. जर वांगी या पिकाबद्दल आज संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. वांग्यामध्ये जर बघितलं तर खनिजे अ ब क जीवनसत्व आहेत, लोह प्रथिनेचं प्रमाण आहे. त्याच्यानंतर वांग्यासाठी जर विविध भागांमध्ये जसं की सांगली असेल, सातारा असेल, त्या कृष्णकाठच्या नदीकाठी चविष्ट वांगी प्रसिद्ध आहेत. त्याच्यानंतर अहमदनगर, पुणे, सोलापूर भागात काटेरी आणि डोरली वांगी जास्त प्रकार म्हणजे पसंत केली जातात. खानदेशात भारताची वांगी हा प्रकार अधिक लोकप्रिय आहे. विदर्भात जर बघितलं तर कमी काटे असलेली वांगीच सगळ्यांना जास्त आवडतात. त्याच्यानंतर जातींची निवड करत असताना आपल्याला प्रामुख्याने त्या त्या परिसरातील ग्राहकांची मागणी असणारे बाजारपेठ हा म्हणजे हमखास चांगला भाव मिळणारं वाण निवडायचं आहे. हे वाण भरपूर उत्पादन देणारं, रोग आणि कीड यांना कमी बळी पडणारं असलं पाहिजे. त्याच्यानंतर तेथील हवामानाशी मिळते जुळते घेणारं वाण असलं पाहिजे. लागवड करताना प्रामुख्यानं सुधारित व संकरित जातीची निवड करायची आहे. रोपवाटिका व्यवस्थापन करायचं आहे. लागवड पद्धत व्यवस्थित करायची आहे. खत पाणी व्यवस्थित पण व्यवस्थित करायचं आहे. पीक संरक्षण या बाबी सुद्धा महत्त्वाच्या आहेत. तर आपण जाती बघतोय. जाती बघत असताना मांजरी गोटा ही एक जात प्रसिद्ध जात आहे. त्याच्यामध्ये फळ मध्यम ते मोठ्या आकाराचं असतं, गोल जांभळट गुलाबी रंगाचे असतं, त्यावर पांढरे चट्टे असतात, फळाच्या देठावर काटे असतात. त्याच्यानंतर ही जात चवीला रुचकर असून फळे चार ते पाच दिवस टिकू शकतात. सरासरी उत्पादन हेक्टरी अडीचशे ते तीनशे क्विंटल मिळू शकतं. त्याच्यानंतर कृष्णा कृष्णा हे वाण संकरित जात असून झाडे काटक असतात. फळांचा आकार अंडाकृती असतो, रंग आकर्षक जांभळा असतो, त्यावर पांढरे पट्टे असतात. फळांच्या देठावर व पानांवर काटे असतात. सरासरी चारशे ते साडेचारशे क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन याच्यामधनं आपल्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर तिसरी व्हरायटी आहे फुले हरित. फुले हरित जर बघितलं, फळे मोठ्या आकाराचे असतात. ही जात भरीत करण्यासाठी चांगली मानली जाते. फळांचा रंग फिकट हिरवा व टोकाकडे पांढरे पट्टे असतात. खरीप हंगा हंगामासाठी सरासरी उत्पादन चारशे ते पाचशे क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन क्षमता याची आहे. त्याच्यानंतर फुले अर्जुन संकरित जात, फळे मध्यम आकाराचे असतात. फळांचा रंग हिरवा असतो, त्यावर जांभळे व पांढरे पट्टे असतात. फळांचा आकार गोलाकार व थोडासा लांब, देठावर भरपूर काटे असतात.
ही जात खरीप आणि उन्हाळी हंगामासाठी उपयुक्त आहे. उत्पादन जर बघितलं साडेचारशे क्विंटल प्रति हेक्टरी मिळू शकते. याशिवाय अन्य संस्था आणि खाजगी कंपन्यांच्या जाती ज्या विकसित केलेल्या आहेत त्या पण तुम्ही त्याचा अनुभव शेतकऱ्याकडे घेऊन कंपनीकडे विचारणा करून आपण लागवड करायची आहे. त्याच्यानंतर हवामान जर बघितलं या पिकाला कोरडे आणि थंड हवामान चांगले मानवते. ढगाळ हवा आणि एकसारखा पडणारा पाऊस पिकाला अनुकूल नाही. अशा हवामानात किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होतो. सरासरी तेरा ते एकशे वीस म्हणजे एकवीस अंश सेल्सिअस तापमानात ह्याचे पीक चांगलं येतंय. महाराष्ट्रातील हवामानात जवळपास वर्षभर वांग्याचे पीक घेता येतंय. जमीन जर बघितलं तर चांगला निचरा असलेली मध्यम काळी कसदार जमीन या पिकासाठी उत्तम आपल्याला आहे. नदीकाठच्या गाळवट जमिनीत वांग्याचे भरपूर उत्पादन येते. शेतकऱ्यांचा अनुभव आहे. नदीकाठच्या गाळवट जमिनीत वांग्याचं उत्पादन घेण्याचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. त्याच्यानंतर लागवडीचा हंगाम महाराष्ट्रातील हवामानात तिन्ही हंगामात याची लागवड करता येते. खरीपमध्ये जूनमध्ये आपण लागवड करू शकतो. जुलै ऑगस्टमध्ये आपण सुद्धा लागवड करू शकतो. रब्बी हिवाळी हंगामात सुद्धा. त्याच्यानंतर उन्हाळी हंगामात सुद्धा आपण जर बघितलं तर आपण एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा याची लागवड करू शकतो. रोप लागवड. बियाण्याचं प्रमाण जर बघितलं कमी वाढणाऱ्या जातींसाठी हेक्टरी चारशे ते पाचशे ग्रॅम बी लागणार आहे. जास्त वाढणाऱ्या आणि संकरित जातींसाठी हेक्टरी एकशे वीस ते दीडशे ग्रॅम बी लागणार आहे. स्पर पेरणीपूर्वी बियाण्यास प्रति किलो तीन ग्रॅम थायरम चोळायचा आहे. रोपवाटिका तयार करत असताना वांग्याची रोपे तयार करण्यासाठी गादी वाफे साधारण तीन बाय दोन मीटर आकाराचे करून गादी एक मीटर रुंद करायचे आहे व पंधरा सेंटीमीटर उंच करायचे आहे. प्रत्येक प्रतिवाफ्यात चांगले कुजलेले शेणखत दोन पाट्या टाकायचे, दोनशे ग्रॅम संयुक्त रासायनिक खत द्यायचे. खत आणि माती यांचे मिश्रण करून गादी वाफ्यात समप्रमाणात पाणी मिळेल असं व्यवस्थापन करायचंय. प्रतिवाफ्यात मर रोगाच्या नियंत्रणासाठी तीस ते चाळीस ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड ही पावडर आपल्याला वापरायची आहे. वाफ्याच्या रुंदीत समांतर दहा सेंटीमीटर अंतरावर खुरप्याने एक ते दोन खोलीच्या ओळी करून त्यात पातळ बी पेरायचं आहे. सुरुवातीच्या वाफ्यांना झारीने पाणी द्यायचं आहे, त्यानंतर पाटीने पाणी द्यायचं आहे. त्यानंतर रोपाच्या जोमदार वाढीसाठी उगवून दहा ते पंधरा दिवसांनी प्रत्येक वाफ्यास पन्नास ग्रॅम युरिया आणि पंधरा ते वीस ग्रॅम फोरेट दोन वळींमध्ये काकरी पाहून द्यायचं आहे. त्यानंतर हलके पाणी द्यायचे. किडी रोगांच्या नियंत्रणासाठी आपल्याला दहा दिवसांच्या अंतराने शिफारशीनुसार कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. लागवडीपूर्वी रोपांना थोडा पाण्याचा ताण द्यायचा आहे, म्हणजे रोप कणखर होईल.
आणि लागवड करण्याआधी एक दिवस रोपांना पाणी द्यायचंय. रोप लागवडीसाठी पाच ते सहा आठवड्यात तयार रोपे रोपे पंधरा ते वीस सेंटीमीटर उंचीची झाल्यावर लागवड करायची आहे. त्याच्यानंतर रोपांची लागवड लागवडीपूर्वी जमिनीची नांगरट करून चांगली मशागत करायची आहे, शेणखत पिसळायचे, जमिनीच्या मगदुराप्रमाणे योग्य अंतरावर सऱ्या वरंबे पाडायचे. हलक्या जमिनीत पंच्याहत्तर बाय पंच्याहत्तर सेंटीमीटरचे लागवडीचे अंतर, तर जास्त वाढणाऱ्या आणि संकरित जातींसाठी नव्वद बाय नव्वद सेंटीमीटर अंतर ठेवायचे. मध्यम आणि काळ्या कसदार जमिनीत कमी वाढणाऱ्या जातींसाठी नव्वद बाय पंच्याहत्तर सेंटीमीटर व जास्त वाढणाऱ्या जातींसाठी शंभर बाय नव्वद सेंटीमीटर अंतर ठेवायचे. खत व्यवस्थापन करत असताना जमिनीच्या मगदुराप्रमाणे आपल्याला खत खत व्यवस्थापन करत असताना जमिनीच्या मगदुराप्रमाणे खत मात्रांचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. मध्यम काळ्या जमिनीसाठी हेक्टरी दीडशे किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद, पन्नास किलो पालाश द्यायचे. संपूर्ण स्फुरद पालाश अर्धे नत्र लागवडीच्या वेळी द्यायचं आहे. उरलेले अर्धे नत्र लागवडीनंतर तीन समान हप्त्यात विभागून द्यायचे. पहिला हप्ता लागवडीनंतर एक महिन्याने, दुसरा हप्ता त्यानंतर एक महिन्याने आणि तिसरा शेवटचा हप्ता लागवडीनंतर तीन ते साडेतीन महिन्यांनी द्यायचा आहे. खतांची मात्रा दिल्यानंतर लगेच पाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर आंतरमशागत करत असताना खुरपणी करून पिकातील तण काढून घ्यायचं आहे. लागवडीनंतर तीस ते चाळीस दिवसांनी रोपांना पाणीचा रोपांना मातीचा भर द्यायचा आहे. वेळोवेळी खुरपणी करायची आहे. पाणी नियोजन जमीन व हवामानानुसार करायचे. खरीपातील पिकास दहा ते बारा दिवसांच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्यायच्यात. रब्बी आणि उन्हाळी पिकास रोप लावणीनंतर त्वरित पाणी द्यायचे. दुसरे पाणी तीन ते चार दिवसांनी द्यायचे. हिवाळ्याच्या म्हणजे हिवाळ्यात आठ दिवसांच्या अंतराने तर उन्हाळ्यात पाच ते सहा दिवसांनी पाणी द्यायचे. फुले येण्याचा काळ आणि फळे पोसण्याच्या काळात पाण्याचा ताण होऊ द्यायचा नाही. वेळेच्या वेळी पिकास आपण जर गरजेनुसार पाणी दिले तर पीक जोमदार आणि चांगली वाढ होणार आहे. त्याच्यानंतर संजीवकाचा वापर करत असताना आपल्याला फळधारणा क होत वाढण्यासाठी टू फोर डी आणि N A naphthalic acetic acid ही दोन संजीवके उपयुक्त आढळली आहेत. वांग्याचे बी टू फोर डीच्या पाच पी पी एम द्रावणात चोवीस तास भिजवून मगच पेरायचं आहे आणि टू फोर डीचे दोन पी पी एम द्रावण फुले येणे सुरू झाल्यावर साठ ते सत्तर दिवसांपर्यंत एक आठवड्याच्या अंतराने संपूर्ण झाडावर फवारायचं आहे. त्याच्यानंतर पीक संरक्षण करत असताना किडी, तुडतुडे, मावा, पांढरी माशी, कोळी, शेंडा आणि फळे पोखरणारी अळी आदींचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत असतो. रोग, विषाणूजन्य रोग असेल, पर्णगुच्छ असेल, मर असेल, इत्यादी रोग आहेत. तर काही लक्षणं तुडतुडे पानातील रस शोषून घेतात, त्यामुळे पाने वाकडी होतात. हे कीटक पर्णगुच्छ विषाणूजन्य रोगास प्रसार करतात. मावा किडीमुळे पाने पिवळी पडतात व चिकट होऊन काळी पडतात. लाल कोळी या किडीमुळे पाने पांढरट पडतात, तसेच पानावर जाळे तयार होते, झाडांची वाढ खुंटते. एकात्मिक कीड नियंत्रण करत असताना लागवडीपूर्वी शेतीची खोल नांगरट करायची. ज्या शेतात अगोदर टोमॅटो, मिरची, भेंडी, वेलवर्गीय भाज्या या पिकांची लागवड केलेली आहे तिथे वांगी पिकाची लागवड करायची नाही, कारण या शेतात सूत्रकृमींची वाढ झालेली असून शकते. रोप तयार केलेल्या वाफ्यात फॉरेट दहा ग्रॅम टाकायचे, एक बाय एक मीटर वाफा तयार करून. तसेच रोपावर डायम्युथेट तीस टक्के हे जे आहे ते दहा मिली प्रतिपंपाला वापरायचं आहे. नसेल तर कार्बोसल्फान दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यासाठी वापरायचे. पुनर्लागवड करण्यासाठी रोपे इमिडाक्लोप्रिड दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून तीन तास बुडवून ठेवायचे, नंतर लागवड करायची आहे. लागवडीनंतर पंचेचाळीस दिवसांनी तुडतुडे, मावा, पांढरी माशी आढळल्यास रोगर डायम्युथेट ज्याला आपण म्हणतो दहा मिली, तर डेल्टामेथ्रिन अधिक ट्रायफोनोफॉस हे संयुक्त कीटकनाशक दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यातून आपल्याला फवारायचे. त्याच्यानंतर लागवडीनंतर दोन महिन्यांनी किडलेले शेंडे व फळे आढळल्यास ती गोळा करून नष्ट करायचे आहेत. तसेच चार टक्के निंबोळी अर्क सायपरमेथ्रिन पंचवीस टक्के पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारायचे. वांगी पिकावर कोळी आढळल्यास पाण्यात मिसळणारे गंधक तीस ग्रॅम किंवा डायफेनकनाझोल वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यातून फवारून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काही महत्त्वाच्या किडी ज्या आहेत, वांग्यावर विशेषतः शेंडे व फळे पोखरणाऱ्या अळी जास्त प्रमाणात दिसून येते. अळी प्रथमतः झाडावर फळे नसताना कोवळ्या शेंड्यात शिरून आतील भाग खाते, त्यामुळे शेंडे वळतात. फळे लागल्यावर त्यात शिरून आतील भाग खाते. अशा फळांना बाजारात किंमत मिळत नाही. या किडींमुळे फळांचे चाळीस ते पन्नास टक्के नुकसान होते. जून सप्टेंबर कालावधीत किडींचे प्रमाण पन्नास ते साठ टक्के असू शकते. पाण्या वांग्यावरील पर्णगुच्छ पानांची वाढ खुंटते, ती लहान आणि स्थानिक भाषेत बोकड्या म्हणजे बोकडल्यासारखे दिसतात. ह्या रोग अतिसूक्ष्म अशा सूक्ष्मजीवांमुळे मायकोप्लाझा होतो. त्याचा प्रसार तुडतुड्यांमुळे होतो. काही वेळा विशेषतः पावसाळी हंगामात हा रोग नुकसानकारक ठरतो. विशेष नियोजन करत असताना रोपवाटिकेतच रोपांची काळजी घ्यायची आहे, तसेच तुडतुड्यांचे नियंत्रण करायचे म्हणजे या रोगाचा प्रसार होणार नाही. कार्बारिल पन्नास टक्के तीस ग्रॅम आणि दहा ग्रॅम कार्बन कार्बनडायझिम प्रति दहा लिटर पाण्यातून फवारणी करायची आहे. दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने गरजेनुसार आणि सल्ल्याने म्हणजे पुढच्या फवारणी घ्यायची आहे. रोग झाडे दिसतात ती उपटून नष्ट करायची आहे. सूत्रकृमींच्या नियंत्रणासाठी झेंडू, कांदा अशा प्रतिकारक पिकांची फेरफालट करायची आहे.
त्याच्यानंतर उन्हाळ्यात दोन ते तीन वेळा जमिनीची नांगरट करून जमीन तापू द्यायची आहे. तसेच रोग प्रतिकार झाडांची लागवड करायची आहे. मर रोग जमिनीवरील फ्युजेरियम बुरशीमुळे होतो. झाडाची खालची पाने पिवळी पडून गळून जातात व रोग झाडांची वाढ खुंटते. हा रोग जमिनीतील बुरशीपासून होत असल्यामुळे पीक फेरपालट करणे, निरोगी झाडांचे बी वापरणे, तसेच कॉपर ऑक्सिक्लोराईड सारख्या बुरशीनाशकांचे ड्रेंचिंग करणे यासारखे उपाय आहेत. काढणी करत असताना आपल्याला योग्य बाजारभाव मिळण्यासाठी फळांची तोडणी योग्य वेळी होणे आवश्यक आहे. फळे पूर्ण वाढून त्यांना आकर्षक रंग रंग आल्यावर काढणी करायची आहे. फार कोवळी फळे काढल्यास उत्पादनात घट येते. जून जुनी झालेली फळे ग्राहकांच्या पसंतीस उतरत नाही. चार ते पाच दिवसांच्या अंतराने तोडणी करायची आहे. किडलेली वांगे बाजूला काढायची आहेत. वांग्याचा आकार रंगानुसार प्रतवारी करायची आहे. तोडणीनंतर फळे बाजारात पोहोचेपर्यंत त्यांचा चमकदारपणा टिकून राहील अशा पद्धतीने पॅकिंग करायचे आहे. उत्पादन जाती परत्वे सरासरी उत्पादन हेक्टरी दोनशे ते तीनशे क्विंटल प्रति हेक्टरी मिळू शकते. काही संकरित जातींचे चारशे ते पाचशे क्विंटल प्रति हेक्टरीपर्यंत आहे. दर्जेदार अधिक उत्पादनासाठी रोपवाटिका ते काढणीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर व्यवस्थित काळजी घेतल्यास खात्रीशीर उत्पादन मिळू शकते. साठवणूक करत असताना सर्वसाधारण तापमान हिवाळ्यात काढलेली फळे तीन ते चार दिवस चांगली राहू शकतात. उन्हाळ्यात एक ते दोन दिवसापेक्षा ती जास्त चांगली राहू शकत नाहीत. शीतगृहात सात पॉईंट दोन ते दहा सेल्सिअस तापमानात आणि पंच्याऐंशी ते पंच्याण्णव टक्के आर्द्रता असल्यास वांगी आपल्याला एक आठवडाभर चांगल्या स्थितीत साठवून ठेवता येतात. तर या पद्धतीने नियोजन तुम्ही करा वांगे या पिकाचं. <coughs> तुम्हाला काही अडचण वांगे या पिकासंदर्भात असल्यास आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सदर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.